सुटला या मैदानातला गट क्रमांक अडतीस सुटला आणि अडतीस मध्ये लढत चालू झाली. सात गाड्यामध्ये सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कदमवाडीकरांचं ओपनचं मैदान आणि या ओपनच्या मैदानामध्ये रणसंग्राम चालू आहे गटपास साठी. लढत अतिशय सुंदर
लढत झाली. आड्याला होता दादा आणि पड्याला होता भैया, दोघात लढत झाली. हाही निकाल गेला थर्ड अंपायर. कॅमेऱ्याकडे कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय अडतीस ला.
हा तळातला निकाल बघा, तेवढा एकदा चेक करून बघा. वळा एकोणचाळीस वळा एकोणचाळीस मध्ये एकला नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव विनायक शेठ देशमुख लेंगरे. दोनला श्रीनाथ बाबा प्रसन्न अविनाश भैया चव्हाण झिरपवाडी फलटण अप्पा पहलवान सिंदूरजने वाई. तीन वरती बापूजी बाबा प्रसन्न अवनी अनिल अप्पा गोगावले शिवपुष्पा फॅन्स क्लब वारजे माळवाडी. चार वरती जय हनुमान प्रसन्न कुमार पवार आसू अब्दुल शेख आसू. पाच वरती जय हनुमान प्रसन्न रणजित खाडे पळशी पोलीस. सहा वळा जय हनुमान प्रसन्न ओम साईराम प्रसन्न प्रभाकर पवार नगरसेवक संभाजीनगर यांचा पिस्टन. सात वरती विलास काका मोरे लेंगरे. आठ वरती आई जरीमरी माता प्रसन्न कुमारी नायरा त्र्यंबक गायकवाड हेमंत पाटील गणेश गायकवाड तिसगाव कल्याण रणजित सरपंच ढवळ. आणि नऊ वरती सागर शेठ खांदवे तेहतीस झिरो तीन लोहगाव पुणे राहुल पवार अनवडी. हा गड क्रमांक एकोणचाळीस सोडायचा आहे.
गड क्रमांक अडतीसचा निकाल, अडतीसचा निकाल आहे. आज क्रमांक तीन वर धावलेली गाडी श्री स्वामी समर्थ सावंत अविनाश जाधव.